उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधानसभेत बोलताना काही प्रश्न उपस्थित केलेत. ट्रकभरून दगड, पेट्रोल बॉम्ब आणि इतर घातक शस्त्र वेळेवर कुठून आली? हा नियोजनपूर्वक कट आहे. एक विशिष्ट समुदायाला लक्ष्य करण्यासाठी हे आखलं गेलेलं षडयंत्र आहे, हा दावा एकनाथ शिंदे यांनी केलाय.
एकीकडे आंदोलन झालं, आंदोलन झाल्यानंतर ताबडतोब पोलिसांनी येऊन मध्यस्थी केली, पोलिसांनी दोन्ही समाजाला शांतता प्रस्थापित केली आणि बरोबर 8 वाजता संध्याकाळी 2-5 हजारांचा मॉब कसा काय जमतो? एक विशिष्ट समुदायाला टार्गेट केलं गेलं. आता देखील खोतकरनी दाखवलं तेही बघा तुम्ही. आणि यासाठी काल संध्याकाळी जो झालेला हल्ला आहे, 3 DCP लेवलचे अधिकारी जर जखमी होतात, दगडफेक होतीये, कुऱ्हाडीने हल्ला होतोय, पेट्रोल बंब कुठून येतात?
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब फेकले जातात, गाड्या जाळल्या जातात. याचा अर्थ काय की जाणीवपूर्वक नियोजनपूर्वक ही साजिश होती.